राजासारखं मन मनासारखा राजा एक आझाद शत्रू आणि कार्यकर्त्यांचं दैवत सर्वसामान्य जनतेचे असामान्य नेतृत्व नगर तालुक्याचे भूषण आणि जिल्ह्याच्या राजकारणातील किंगमेकर म्हणून ज्यांनी गेली पस्तीस वर्ष राजकारणात सरपंचपदापासून ते मंत्रिपदापर्यंत अनेक महत्त्वाची पदं भूषवली सहा वेळा आमदार होत जनसामान्यांची खऱ्या अर्थाने सेवा केली असे लोकनेते आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनामुळे नगर तालुक्यातील केवळ कर्डिले समर्थकच नाही तर तालुक्यातील प्रत्येक गावातील नागरिकांमधून मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे कौडगाव जांब येथे गुरुवारी परिसराच्या वतीने शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते यावेळी आमदार कर्डिले यांचे विश्वासू म्हणून ओळख असलेले मार्केट कमिटीचे उपसभापती रभाजी सूळ चेअरमन दीपक लांडगे बाबा पाटील खरसे अशा अनेक एकनिष्ठ कार्यकर्त्यांकडून आमदार कर्डिले यांना श्रद्धांजली वाहताना अक्षरशः आश्रूंचा बांध फुटलाय नगर तालुक्यातील सर्वच प्रमुख पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी नुकतीच पार पडलेली विधानसभेची निवडणूक आमदार कर्डिले यांच्याप्रमाणेच मोठी प्रतिष्ठेची केली होती नगर तालुक्यातील प्रत्येक व्यक्ती राहुरी मतदारसंघात आमदार कर्डिले यांच्या प्रचार नियोजनात पायाला भिंगरी लावून जीव ओतून काम करत होता आमदार कर्डिले यांनी तळागाळातील कार्यकर्त्याला मानाचे स्थान दिले मतदार मतदारसंघात नसलेल्या गावांना देखील आमदार कर्डिले यांनी निधी देण्याचे काम केले सर्व घटकातील कार्यकर्त्यांना कुटुंबाप्रमाणे जीव लावला सांगितलेलं प्रत्येक काम आमदार कर्डिलेने मार्गी लावलं जनतेसाठी लढणारा प्रशासनाशी भांडणारा असा हा नेता पुन्हा होणे नाही आमदार कर्डिले यांच्या आकाली जाण्याने नगर तालुका अक्षरशः पोरका झाला असून अक्षय कर्डिले यांच्या रूपाने आता आमदार कर्डिले यांचे स्वप्न साकार करण्याची भूमिका यावेळी कार्यकर्त्यांनी बोलून दाखवली यावेळी मार्केट कमिटीचे उपसभापती दाबाजी सूळ वागेश्वरी दूध संघाचे चेअरमन दीपक लांडगे मार्केट कमिटीचे संचालक बापू घोरपडे भाऊसाहेब ठोंबे बनसी कराळे माजी जिल्हा परिषद सदस्य बाबा पाटील खरसे ज्येष्ठ नेते गुलाबराव लांडगे राजेंद्र लांडगे विलास घोरपडे संतोष पालवे बंडू पाठक नंदू पालवे प्रकाश पालवे संजय जगताप बाळासाहेब बिबे सोमनाथ कांडके संतोष कांडके बाबासाहेब धिवर सागर कांडेकर रमेश शिंगाडे राम खरसे लक्ष्मण खरसे शिवाजी शिंदे सुरेश भोसले अतुल शिंदे केशव बेरड दिनकर थोरात बाळासाहेब चेमटे भारत जिपुर्डे दिलीप जिपुर्डे केशव चेमटे प्रदीप लिपणे बापू चेमटे राजेंद्र चेमटे अशोक चेमटे भाऊराजे चेमटे प्रशांत थोरात शिवाजी डरंगे भाऊसाहेब बांदल किरण चेमटे बाळासाहेब चेमटे भगवान ठोंबे सुखदेव टांगळ पांडुरंग चेमटे धोंडीराम पवार अर्जुन टांगळ अनिल पालवे गणेश सानप रामभाऊ सानप कसरू घोरपडे तोलाजी घोरपडे विनायक घोरपडे महेश वाघ डॉक्टर विलास घोरपडे बाबासाहेब घोरपडे अण्णा जगताप पथू पवार हनुमंत पवार संजय पवार भगवान नारळे अशोक पवार महेश शेडाळे सुभाष शिंदे मोहन घोरपडे निवृत्ती पालवे दिनकर घोरपडे सोमनाथ शिंदे अण्णासाहेब घोरपडे पैलवान रंजित खरसे यांच्यासह जामकौडगाव रांजणी माथनी खांडके बाळेवाडी मेहकरी पिंपळगाव लांडगा सोनेवाडी भातोडी पारगाव या परिसरातील आमदार कर्डिले यांचे समर्थक मोठ्या संख्येने या शोकसभेप्रसंगी उपस्थित होते प्रतिनिधी मयूर मुखेकर करंजी यांना शोकसभेच्या रूपाने आदरांजली व्यक्त करण्यासाठी कडवा आणि पंचकोशीतून आलेले सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ तरुण सर्व माता भगिनी सर्वांच या ठिकाणी साबांच्या वतीने या ठिकाणी व्यक्त करतो अनेक कार्यकर्त्यांनी साहेबांचा सा जीवनपट या ठिकाणी सांगण्याचा सा प्रयत्न केलेला आहे साहेबांचं सा जीवन आता सांगत होते आणि मी सुद्धा या ठिकाणी येण्याच्या मनस्थितीत नव्हतो परंतु बाबा पाटलांनी बाप्पूंनी रात्री फोन केला आणि सांगितलं तुम्ही या दहा पाच मिनिटं तरी येऊन जा माझी सुद्धा एक गंजलेला लोखंड आणि साहेबांचा सा झालेला मला परिस्पर्श आणि म्हणून त्या ठिकाणी माझं सोनं होण्याचं काम अदरणीय साबांच्या मुळे झालेलं आहे त्या मी ज्यावेळी पंच्याण्णव साली उपसरपंच झालो स्वराज साबांना आमच्या गावची परिस्थिती माहीत होती की गाव स्थलांतर झालं की त्याच्यामुळं विस्थापित झालं आणि मी गावचा एक ध्यास घेतलेला एक उपसरपंच आणि म्हणून मी सातत्याने माझ्या गाडीच्या पिशवीमध्ये गावचे कागद वडे भजे मिसळ खाऊन सातत्याने गावचं काम करायचं परंतु सुदैवाने सर्व नेते मंडळींनी माझी आदरणीय आमदार साहेबांची अठ्याण्णव झाली आर आर पाटील साहेबांच्या सभेत गावच्या कामासाठी मी औरंगाबाद या ठिकाणी गेलो होतो त्या ठिकाणी भेट झाली आणि साहेबांनी विना विलंब या गावचं काम घेऊन हा सरपंच आले यांचं तात्काळ काम करा असं आदरणीय आवांना त्या ठिकाणी सांगितलं आणि माझ्या गावचे जवळपास एकशे सत्तेचाळीस इंद्रावास त्या ठिकाणी मला साहेबांनी तात्काळ मंजूर करून देण्यासाठी प्रयत्न केला तिथपासून माझी सामाजी जशी ना जोडी आणि सातत्याने सावली सारखं साहेबांच्या योग माझ्या सुद्धा सामान्य कार्यकर्त्याला माझ्या आला हे काम करत असताना गावामध्ये मतभेद होत गेले प्रसंग वाढत गेले शेवटी साहेबांनी मला सांगितलं रवाजी जरी तुमचं गाव बेचिराग झाला असत कलेक्टर साहेबांनी बेचिराग म्हणून आमच्या गावचा दाखला दिला होता मी तुम्हाला पुन्हा गाव निर्माण करून देतो आणि माझ्यासाठी स्वतंत्र पुन्हा पुन्हा गाव निर्माण करून देण्याचं काम केलं आणि मला त्या ठिकाणी सरपंच होण्याची संधी मिळवून दिली गेल्या तीस वर्ष सरपंच म्हणून काम करत असताना मी या सावना त्यांचं जीवन या तुम्ही सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ माणसांनी आमदार म्हणून घडवण्याचं काम खरं कोणी केलं तर तुम्ही सर्वांनी त्या ठिकाणी केलं आणि त्यांनी सुद्धा आपल्या आडाचे काढे केले आणि सातत्याने गाडीमध्ये प्रवास करून या प्रवासापायीच त्यांना जो काय हा मनक्याचा आजार झाला सातत्याने त्यांचा असणारा प्रवास सातत्याने लोकांच्या प्रती असणारी भावना सातत्याने सर्वांच्या सुखात दुखात लग्नात मैत्री दसऱ्या विधीत जा गेलंच पाहिजे असं केलेलं त्यांनी कार्य आणि म्हणूनच हा जो काय दिवस उभावला हा जो त्यांच्या कष्टाचा दिवस सातत्याने त्यांचे कष्ट स्वतःच्या शरीराकडे त्यांच्या कुटुंबाकडे त्यांनी कधी लक्ष दिलं नाही आणि असा माणूस गेल्या वर तीस वर्षे ह्या नगर तालुक्यासाठी सातत्याने झगडत राहिले आदरणीय साहेब ज्यांनी या आयुष्यभर व्यक्तिगत माझ्यावर माझ्या परिवारावर अत्यंत प्रेम केलं गावावर आणि या परिसरावर हयात शेपर्यंत अत्यंत घरातलं म्हणण्यापेक्षा त्याचेही पुढं घरच्यांच्या वगैरेही एखादी गोष्ट मला सांगावी असं आमच्यावर ज्यांचं नेतृत्व होतं ते छत्र सहा सात सा दिवसापूर्वी हरपलं अनेक प्रश्न करा पाहिजे दीपकनी आणि या परिसराने परिसरातल्या कार्यकर्त्यांनी सांगितले पण खरं सांगतो एकोणीसशे त्र्याण्णव साली माझी अभि त्यांची ओळख झाली गावातले आता बसलेली माणसं माझे मित्र आहेत एका कामासाठी आम्ही सिमेंट मागायला गेलो सरपंच असताना त्या दिवशी मी त्यांचा कार्यकर्ता झालो आजपर्यंत मी फक्त आणि फक्त कर्डी साहेबांचाच कार्यकर्ता करता जीवनात कर अनेक अनुभव अनेक गोष्टी अनेक प्रेम त्या माणसांनी केलं एकच सांगतो बोलणार तर होतोच परंतु एकच सांगतो की या गावामध्ये दोन वेळा माझ्या सारखी जिल्हा तुम्ही सांगा समोर बसलेली माणसं मी जिल्हा सदस्य होऊ शकतो का माझ्यापेक्षा आबासाहेबांना जिल्हा सदस्य केलं कशाच्या याच्यावर केलं काय स्किल पाहिलं आमच्याकडे आम्हाला सायकल म्हणजे सायकल शेजारच्या गावात झालं दोन दोन वेळा जिल्हा परिषदला उमेदवारी दिली बाजार समितीला दिली ते ठीक आहे त्यावेळेस देणं किंवा त्यावेळेस घेणं योग्य होतं या गावासाठी शाळा दिली आता सरांनी सांगितलं सरांनी सांगितलं जांबातल्या लोकांना तळेतून पलीकडे जायला पूल नव्हता लोकांना पूल तयार करून गेला कवळगाव आणि जाम काही वेगळं नाही अनेक मोठमोठ्या मुट गोष्टी या गावासाठी त्यांनी कुठलीही गोष्ट मागा दुष्काळ पाडला सगळ्याच्या आधी छावणी दुष्काळ पाडला सगळ्याच्या आधी चारा डेपो टँकरची परिस्थिती असू द्या काही असू द्या अत्यंत प्रेम त्यांना माणसांनी आयुष्यभर या भागावर केलं आणि म्हणून माझा मला सुचलं आता उतराई कशातूनच होणार नाही सगळं हरपलेलं आहे आपलं सगळ्या इथे बसलेल्या हो। तालुक्याच जिल्ह्याचं सगळं गोरगरीबाचं नेतृत्व किंवा गोरगरीबाचा आधार हरवलेला आहे परंतु त्यातून सावरण्यासाठी ही जी करलेल्या कर साहेबांच्या कार्यकर्त्यांची एक टीम आहे या टीमनी त्या साहेबांच्या कार्यासाठी किंवा ते केलेलं कार्य सातत्याने पुढे चालून ठेवण्यासाठी आता हे दुःख थोडं गिळून पुन्हा नावे उमदीने या ठिकाणी सार्वजनिक सामाजिक काम करावं लागणार आहे त्या हेतूने या ठिकाणी हे परिसराच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली सर्वपक्षीय या ठिकाणी हा आपण कार्यक्रम ठेवला आपण सर्वच मोठेली सुद्धा तरी बोलले नाही रागावण्याचा तो विषय सोडून द्या आणि असं एकही गोष्ट नाही का मी सांगितली आणि साहेबांनी कधी अशी एक सुद्धा आयुष्यात माझ्या घटना नाही एक तिकीट पंचायत समिती जिल्हा परिषद गावपाटलांना माहिती आहे आम्ही अशी काही तिकीट तालुक्यात इकडे की जे लोक साहेबांना ओळखीत साहेब त्यांना ओळखत नव्हते तरी ते, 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 ते निवडून आले नगरपालिके महानगरपालिकेमध्ये असं आमचं एक आमची अशी जोडलेली होती एवढी अटॅचमेंट होती साहेबांबरोबर एवढं बाहेर फिरलो असं साहेब कधी म्हणले नाही मी आमदार आहे माझी मंत्री झोपत तू तिकडे झोपल बिलकुल एकाच वेळेवर आम्ही झोपलो एकाच वेळा अंगावर घेऊन आम्ही जोडलो एवढे सगळे आठवणी आहेत आम्हाला काय उपयोग सकाळी मला काय उपेशन असायचा की कधी कधी इकडे कार्यक्रम असला साहेबांचा भोर येणार आज तुम्हाला सांगतो या सगळ्या आठवणी असतील परंतु त्या आपल्यावर डोंगर कोसळला आहे त्याच्यापेक्षा जास्त डोंगर त्यांच्या कुटुंबावर कोसळला आहे अक्षयदाराच्या रुपाने साहेबांच्या स्मृती आपल्या जवळ आहेत आपण त्या स्मृतीला या ठिकाणी उजाळा द्यायचा आहे कारण अक्षयदारांना आपण सर्वपरी सगळ्यांनी मदत करायची आणि त्यांना भविष्यात आपल्याला त्यांच्यामध्ये आपल्याला कधी लस पाहिजे हेच आपण या सर्व कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवायचे मला अजून एक आठवण आता आतापर्यंत असं होणार नाही आपल्याला आपल्या कॉल फोन येणार आणि आम्ही आम्हाला खाली जायचंय तुम्ही कपडे घालून कपूर ये आम्हाला दिवाळी आली की आम्हाला दुसरा दिवस असायचं मागच्या दिवाळीला मला त्यांनी मुख्यमंत्र्याला भेटायला पाठवलं होतं एवढी होती की मागच्या परायला मी इथं नव्हतो नगरमध्ये निवडणूक चालू होती मी सीएम ला भेटायला गेलो होतो नागपूरला इतके जबाबदारी त्यांनी दिल्या मधल्या एल एच्या काळात असतील हे असतील पुढे मंत्रालयात गेले कोणाला भेटायला गेलो असं कधीच म्हणले नाही की तू बाहेर थांब मी जरा मीटिंग करून बिलकुल नाही शरद पवारांना एकदा भेटायला गेलो स्टेजवर मला जात बॉडीगार्डनी मागे ठेवलं साहेब स्टेजवर गेले मागं पाहिलं मी नव्हतो साहेब स्टेजवर उतरून काय आले मला घेऊन पुढे घातलं बॉडीगार म्हणून यार माझ्या बरोबर मला पुढं घातलं साहेब माझ्या कार्यकर्त्याला ताकद देणारा माणूस होता आम्ही जीवनामध्ये एवढं सगळं फिरत असताना आम्हाला कधी कोणाचा धोका नव्हता आम्हाला कधी टेन्शन नव्हतं कशाच आमच्या माझं पाठीशी बळ होतं अप्रत्यक्ष खूप मोठं बळ या सगळ्या आमच्यामध्ये होतं हे त्या साहेबांच्या रूपाने आमच्यामध्ये होतं आता निवडणूक झाल्यानंतर रवीच्या बाबा पाटलांनी एक दिवस म्हटले साहेब दीपकला आता काही जास्त काम देऊ नको म्हटले त्यांनी थोडा व्याप आढळला त्यांनी उद्योग आढळला त्यांना माहित होत माझ्या कुठे जाऊ मी जिल्ह्याच्या बाहेर गेलोय त्यांना माहित होतं साहेब म्हणले त्यांना बाबा त्याला काही बारीक सारी गोष्टी आता काही त्याला त्रास देत नको जाऊ तुझ्या पद्धतीने काम करत आहे मोठ्या गोष्टीला दीपक आपल्या बरोबर असतोच आहे परंतु त्याला त्याचा त्यांनी कामाचा व्याप आहे त्याला काहीतरी जास्त याच्यामध्ये गुंतक जाऊ नको एवढी दूरदृष्टी असणारा माणूस एवढी दूरदृष्टी असणारा नेता आपल्यातून या ठिकाण गेलेला आहे त्याचं खरंच आपल्या सर्वांना दुःख आहे परंतु मी आई तुला या ठिकाणी प्रार्थना करतो त्यांना या ठिकाणी आणि त्यांच्या कुटुंबावर आपल्या सर्व कार्यकर्त्यांवर डोंगर कोसळला त्यातून सावरण्याची या ठिकाणी येऊन माझ्या कुटुंबियाच्या वतीने आणि आमच्या पिपळगावलांडल्या ग्रामस्थांनी पंचकृषी देऊन दिली मी त्यांना या ठिकाणी भावपूर्णाशी श्रद्धांजली अर्पण कर उपस्थित शोकापूर आज आपण या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आम्हाला कधी वाटलं नाही हो या ठिकाणी तुम्हाला सहा माहित आहे एकोणीसशे नव्याण्णव ला माझी पहिली गरज